पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित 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 पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
राजाधिराज रामचंद्र भगवान की. आ वेदांचे वैभव जगा दाविण्यासाठी, वेदांचे वैभव जगा दाविण्यासाठी, माधुर्य भक्तीचे गीत घेऊनी ओठी, माधुर्य भक्तीचे गीत घेऊनी ओठी, ज्ञानेश्वर कन्या भूमीवरी अवतरली, ज्ञानेश्वर कन्या भूमीवरी अवतरली, विश्वात समन्वय पहाट आता फुटली. वा वा. कुणब्या घरी घेऊनी जन्म जगद्गुरु आला, कुणब्या घरी घेऊनी जन्म जगद्गुरु आला, या बालांधाचा प्रकाश जगती भरला, हा योगी शिरोमणी ज्ञान जयाला स्फुरते, हा योगी शिरोमणी ज्ञान जयाला स्फुरते, ही आंधळी गवळण कृष्णासाठी झुरते, ही आंधळी गवळण कृष्णासाठी झुरते. वा. जगी भाग्यवान जे भजले या श्री चरणा, जगी भाग्यवान जे भजले या श्री चरणा, ज्ञानेश्वर त्यांवर अपार करतील करुणा. वेदांचे वैभव जगा दाविण्यासाठी, माधुर्य भक्तीचे गीत घेऊनी ओठी, जगी भाग्यवान जे भजले या श्री चरणा, ज्ञानेश्वर त्यांवर अपार करतील करुणा, ज्ञानेश्वर त्यांवर अपार करतील करुणा, ज्ञानेश्वर त्यांवर अपार करतील करुणा.
वेदांचे वैभव जगा दाविण्यासाठी माधुर्य भक्तीचे गीत घेऊनी ओठी, ज्ञानेश्वर कन्या भूमीवरी अवतरली, विश्वात समन्वय पहाट आता फुटली. सर्व योग्यांचे आराध्य बर हा योगी शिरोमणी ज्ञान जयाला स्फुरते, ही आंधळी गवळण कृष्णासाठी झुरते. जगी भाग्यवान जे भजले या श्री चरणा, ज्ञानेश्वर त्यांवर अपार करतील करुणा. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर कन्या पंचलतिका गोपिकेचे अवतार आणि श्रीकृष्ण पत्नी असे हे प्रज्ञाचक्षू संत श्रेष्ठ गुलाबराव महाराज बरं का. त्यांचं आयुष्य अवघं चौतीस वर्षांचं. किती? अवघं तेहतीस चौतीस वर्षांचं त्यांचं आयुष्य. बरं, त्यात साधारण एका वर्षाचं असताना अंधत्व त्यांना प्राप्त झालं. म्हणजे चुकून चुकीचं औषध त्यांच्या डोळ्यात पडलं आणि कायमचा प्रकाश गेला बरं का, अगदी एका वर्षाचं असताना. पण या प्रज्ञाचक्षूने काय कमाल केली जीवनामध्ये. जवळपास एकशे तीसहून अधिक संस्कृत, हिंदी, मराठी, ब्रज भाषेतले ग्रंथ, ज्यामध्ये सत्तावीस हजारांच्या पेक्षा जास्त ओव्या, जवळपास अडीच हजारांच्या पेक्षा जास्त पद, अडीच हजारांच्या पेक्षा जास्त अभंग आणि तीन हजारांच्या पेक्षा जास्त श्लोक, एवढी ज्यांची वाङ्मय संपदा आहे असे ते प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज. काय आयुष्यामध्ये या महात्म्याने कमावलं. म्हणजे त्यांच्या एका पदामध्ये त्यांनी फार सुंदर वर्णन केलं हो. लौकिक दृष्टी असून काही उपयोग नाही. ते म्हणाले मी आंधळा आहे, मी आंधळा आहे असं लोक म्हणतात, पण मी आंधळा नाही. काय शब्द आहेत गुलाबराव महाराजांचे. ते म्हणतात, त्यजुनी काम आज श्याम दृष्टी पाहिला, ज्या स्थळी मी जाई तेथ नित्य राहिला. मी कसाय म्हणाले, मी आंधळा नाहीये, माझी दृष्टी गेलेली नाहीये. मुरडुनिया उलटविली नयन बाहुली, नंद तनय मंचकी मी शयन पाहुली. ही ही जी नयनाची बाहुली आहे ना, बाहेरचं जी पाहते तिला मी आत फिरवलं आणि आतलं पाहायला लावलं. काय काव्य आहे, काय दृष्टी आहे. ओ जेव्हा गुलाबराव महाराज अगदी पाच सहा वर्षांचे होते ना, त्यांची आई गेली.
सगळं इतक्या प्रतिकूलता त्यांच्या जीवनामध्ये. पण हे सर्व होत असताना त्यांच्या नानीकडे ते राहायचे, नानीकडे म्हणजे आईच्या आईकडे. आणि आता आंधळे असल्यामुळे काय त्यांचं ते स्वभाव हातवारे करायचे, हालचाली करायचे. पण त्यांचा एक स्वभाव, नानींनी जी भाजी केली ती त्यांना एवढी आवडायची, विशिष्ट कोणती तरी ती भाजी ते दररोज म्हणायचे, नानी ही जी तू भाजी केलीस ना ती माझ्या मित्राला खूप आवडते, तू दररोज अशीच्या अशीच भाजी करत जा, आणि ज्या दिवशी तू ही भाजी करत नाहीस ना तेव्हा माझा सखा, माझा मित्र जेवायला येत नाही, ही केलीस तर तू जेवायला येतो. आता त्या नानीला वाटायचं काय खुळचट गोष्टी करतोय हा. पण काय अंतर्दृष्टी असते माणसाची. नानींनी विचारलं, का रे तुझा मित्र कसा दिसतो? तेव्हा प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराजांनी श्रीकृष्णाच्या रूपाचं वर्णन करायला प्रारंभ केलं. वंशी विभूषित करा नवनीरदाभा पीतांबरा दरुणबिंब फलाधरोष्ठा. माझा मित्र कसा आहे? पूर्णेंदु सुंदर मुखादरविंद नेत्रा कृष्णात परं किमपि तत्त्वमहं न जाने. इतका गोड दिसतो ना माझा कृष्ण नानी, ज्याच्यापेक्षा सुंदर जगात काहीच गोष्ट नाही. दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या वर्षी एवढी पराकोटीची भक्ती, ह्याला म्हणायचं मुरडुनिया उलटविली नयन बाहुली. काय थोर अधिकार त्या प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराजांचा, काय अप्रतिम त्यांचं चरित्र. एवढं ते विस्तृत आहे, पण ते तेवढं सांगायला माझ्याकडे वेळ नाही. पण एकीकडे पराकोटीची भक्ती आहे आणि एकीकडे पराकोटीचं ज्ञान आहे. भक्तिपद तीर्थामृत हा त्यांचा एक फार विलक्षण ग्रंथ आहे बरं का. तो वाचताना तर काय भक्तीचं महात्म्य कळतो माणसाला, म्हणजे एवढा तो विलक्षण, एवढा तो अप्रतिम ग्रंथ. पण या दोन गोष्टी एकत्रित येणं सहजासहजी शक्य नाही. म्हणून तर म्हटलं पंचलतिका गोपिकेचा अवतार. उद्धवाला सुद्धा शेवटी त्या गोपिकांच्या जवळ जावं लागलं आणि म्हणाले, वंदे नंद व्रजस्त्रीणाम पादरेणुमुभीक्षशः यासाम हरिकथोद्गीतम पुनाति भुवनत्रयम. शेवटी ज्ञानी असलेल्या उद्धवाने ज्या ठिकाणी गोपिका वावरल्या त्या ठिकाणची धूळ आपल्या मस्तकावरती धारण केली आणि म्हणाले, अशी भक्ती कोणाला शक्य. एकीकडे पराकोटीचं ज्ञान आणि एकीकडे पराकोटीची भक्ती, या दोन्ही गोष्टी एकत्र एखाद्या महापुरुषामध्ये असणं कलियुगामध्ये तरी अशक्यप्राय. पण प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांनी जगामध्ये हा समन्वय विचार प्रसारित करायला त्यांच्या एका पंचलतिका नावाच्या गोपिकेला पाठवलं बरं, ज्यांचं नाव प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज. म्हणजे तर्क करायला बसले ना गुलाबराव महाराज की महान महान विद-, विद्वानांना थरकाप सुटायचा.
महान महान विद्वानांना. आता बोलायला गेलं तर खूप विषय सुचतात, माझ्याकडे वेळेची मर्यादा आहे, पण एक गोष्ट सांगतो आणि माझी ती छोटी कथा सांगून माझ्या वाणीला विराम देतो. फार मूर्धन्य पंडित लरा पांगारकर हे एकदा, ते आता ज्ञानेश्वरीचे फार मोठे उपासक होते, ते प्रवक्ते होते. एकदा गुलाबराव महाराजांच्या प्रवचनाला जावं असा त्यांनी विचार केला. ज्ञानेश्वरीविषयी त्यांना फार कुतूहल. त्यांच्या मनात काय प्रश्न होता, ज्ञानोबरायांनी म्हणे आधी ज्ञानेश्वरीवरती प्रवचन केलं असावं आणि मग रात्री बसून त्याचं ओवीरूपी पद्य केलं असावं, असं ते झालं असावं, असं प्रवचनातून कोण पद्य सांगतं म्हणे, असा एक त्यांचा मनातला भोळा प्रश्न. ते म्हणाले जरा आपण गुलाबराव महाराजांची भेट वगैरे घेऊ. आणि ते लरा पांगारकर सगळे प्राध्यापक त्यांचे मित्र एका शुक्लेश्वर नावाच्या गावी गुलाबराव महाराजांचं प्रवचन ऐकायला गेले. आता महाराजांची लरा पांगारकरांची ओळख नाही, पण पूजा आटोपून महाराज असे व्यासपीठावरती बसले आणि आलेल्या प्रत्येकाला हस्तांदोलन ते करायचे आणि हात हस्तांदोलन करता करताच त्याला ते ओळखायचे कोण आले ते. लरा पांगारकर सुद्धा दर्शनाला आले आणि त्यांना हस्तांदोलन केलं आणि वा वा वा, या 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 पांगारकर, फार छान झालं. अरे कधी तो ओळखही नाही माझी, कधी मी यांना भेटलो सुद्धा नाही, माझं नाव यांना कसं काय माहिती? मनामध्ये प्रश्न आहे बरं का. आज पांगारकर जी ओवी देतील त्याच्यावरतीच मी आज प्रवचन करणार. मग पांगारकरांनी ओवी दिली, हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर. आणि त्या महात्म्यांनी प्रवचनाला आरंभ केला, ओवीरूप प्रवचन. चार लेखनी कसे लिहायला बसवले होते गुलाबराव महाराजांच्या त्या प्रवचनाला. आणि हे विश्वची माझे घर या ओवीवरती प्रवचनाला सुरुवात केली. तुमच्या आमच्यासारखं बोलणं नाही, त्यांचं बोलणं ओवीतून यायला लागलं. ओवीतून पहिल्या तीन ओव्या एकाने, दुसऱ्या तीन ओव्या एकाने, तिसऱ्या तीन ओव्या, अशा प्रकारे. अहो लिहिणाऱ्यांच्या सुद्धा नाकी नऊ यायचे, एवढा त्यांचा वेग असायचा. सगळा भ्रम मालवला. आणि जेव्हा रात्री ते प्राध्यापक आणि लरा पांगारकर असा फेरफटका मारायला गेले बाहेर, तेव्हा बाकीच्या प्राध्यापकांनी जरा लरा पांगारकरांना प्रश्न विचारला, खरंच का म्हणे गुलाबराव महाराजांनी एवढं भारी प्रवचन केलं असेल का, का आधीच ते पाठ करून बोलत असतील? लरा पांगारकर चिडले, म्हणाले मी आयत्या वेळी त्यांना तो विषय दिला होता. पुन्हा दुसऱ्या दिवशी ते सर्वजण प्रवचनाला आले. पण महाराज सुरुवातीला काय म्हणाले ठाऊक आहे? महाराज सुरुवातीला म्हणाले, कालच्या प्रवचनाचं श्रवण केल्यानंतर कोणाला जर असं वाटत असेल की मी ते प्रवचन पाठ करून बोललोय, तर कृपया त्यांनी मला आज नवीन ओवी द्यावी, मी नवीन विषयावरती पुन्हा कालच्यासारखंच ओवीरूप प्रवचन करून दाखवतो.
आणि सगळा प्रवचनाचा कार्यक्रम झाल्यानंतर लरा पांगारकरांना महाराज काय म्हणतात, पांगारकर अहो तुम्ही ज्ञानेश्वरीचे एवढे मोठे उपासक, ज्ञानोबारायांच्या चरणाच्या धुळीची सर नसलेला सुद्धा मी, मला एवढं भुवीरूप प्रवचन करायला जमत असेल तर ती ज्ञानोबा माऊली आहे, तिला काय अशक्य आहे सांगा बरं. म्हणजे काय त्यांच्या समजेचा आवाका होता, काय ते थोर पांडित्य. पण जेव्हा देवाच्या पूजेला बसायचे ना तेव्हा पराकोटीचा भाव अंतःकरणामध्ये उत्पन्न व्हायचा. ते आणि लरा पांगारकर एकदा आळंदीला ज्ञानोबारायांच्या समाधीची पूजा करण्याकरिता गेले आणि चुकून पांगारकरांच्या बोटामध्ये अंगठी राहिली, अंगठी. आणि ते असे छान मध वगैरे ते सगळं त्या ज्ञानोबांच्या समाधीला लावू लागले. हे अंध आहेत, प्रज्ञाचक्षू आहेत गुलाबराव महाराज, लांब बसलेले आहेत, तरी पण त्यांच्या हृदयात चर झालं आणि म्हणाले, पांगारकर तुमच्या हातात काही आहे का? माझ्या माऊलीला ते टोचतंय ते आधी काढा. म्हणजे काय पराकोटीचा भाव आणि काय पराकोटीची विद्वत्ता एके ठिकाणी. ते प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज वय वर्ष अकरा एका गावामध्ये गेले आणि हिराबाई नावाची वेश्या त्या गावात राहायची. त्या हिराबाईला गुलाबराव महाराजांकडे बघून असं वाटलं की महाराजांच्या सारखं जीवन आपलं असावं. संतांच्या दर्शनाचा प्रताप कसा असतो, किती जरी पापी आपण असलं तरी पण संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला, कुठेतरी आपण महाराजांच्या सारखं व्हावं ही अंतःकरणामध्ये प्रेरणा निर्माण झाली. मुमुक्षुत्वाचा पहिला भाग आरंभ झाला आणि हिराबाईंनी महाराजांना पत्र धाडलं. आता एवढे मोठे महाराज आपल्याला भाव देतील नाही देतील म्हणून आधी प्रोटोकॉल पाळला पाहिजे असा हिराबाईंनी आपला विचार केला. आयुष्यभर अध्यात्मातलं अ माहीत नाही, परमार्थातलं प माहीत नाही, तरी पण महाराजांकडे पाहून तिच्या अंतःकरणामध्ये ही प्रेरणा निर्माण झाली, प्रेरणा उत्पन्न झाली. आणि गुलाबराव महाराज म्हणजे काय, करुणेचे अथांग सागर, ये म्हणाले बाई माझ्या दर्शनाकरिता, मी तुला जे अपेक्षित आहे ते सांगतो. तर गुलाबराव महाराजांच्या जवळ ती हिराबाई गेली आणि म्हणाली, महाराज खरं सांगू, जीवनामध्ये काहीच झालं नाही असं वाटतं. खरं तर हे पद महाराजांचं आहे, पण गुलाब हिराबाईच्या भूमिकेतून पाहायचं झालं तर काय म्हणते हिराबाई, आ आ आ आंधळे लोचन पांगुळे चरण, बारा वाटा मन धावता हे धावता हे, क्षणिक जीवित नाही भरवसा, न केला सहसा संत संग दिसेल उचित तैसे आता करा, आता करा. स्वामी ज्ञानेश्वरा माय बापा माय बापा माय बापा, कृपा करून माझ्या उद्धाराची वाट सांगा. ते म्हणाले काही करू नको हिराबाई, एक काम कर, ज्ञानेश्वरीच्या प्रत्येक ओवीच्या प्रत्येक ओळीवरून बोट फिरवत जा आणि ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली एवढंच म्हणत जा, बाकी काही करू नको. ती म्हणाली मला असं करू, विश्वासू गुरु वाक्येषु स्वस्मिन दीनत्व भावना. परमार्थातलं प सुद्धा माहीत नसणारी ही हिराबाई आपल्या गुरूंनी सांगितलं म्हणून आयुष्यभर एकच काम तिने केलं, ज्ञानेश्वरीच्या प्रत्येक ओवीच्या प्रत्येक ओळीवरून बोट फिरवला, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली. तिचं काम सुद्धा आहे, तिचा श्वास सुद्धा हा, अन्य कोणतं काम तिने जीवनात ठेवलंच नाही आता. आणि हळूहळू हळू तिचा अंतकाळ जवळ आला. बरं, अंतकाळ कळणं सोपं नाही. एवढी साधना वाढली, एवढी भाववृद्धी झाली, एवढी भक्तिवृद्धिंगत झाली की शेवटी तिला तिचा अंतकाळ कळाला की आता मी जाणार आहे. सगळ्या नातेवाईकांना सांगितलं, जमिनीवरती अंग टाकलं, ज्ञानोबारायांचं तीर्थ कंठामध्ये धारण केलं, ज्ञानेश्वरी आपल्या हृदयावरती ठेवली आणि घरच्यांना सांगितलं, पहा आता मी जाते बरं, फक्त मी गेल्यानंतर माझ्या प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराजांना एकच निरोप कळवा. काय? तुम्ही जे सांगितलं होतं तेच हिरेने केलं. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली म्हणत म्हणत हिराबाई गेली, असं म्हणत प्राण सोडणं एकच वेळ. जेव्हा ही गोष्ट प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराजांना कळाली तेव्हा लहान लेकरू रडतं त्याप्रमाणे महाराज रडतात. काय ज्ञानोबा माऊली कृपा करणारी हो, माझी हिरा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली म्हणत म्हणत गेली. नामाचा प्रताप पहा, नाम कसं आहे, पहिल्यांदा स्वरूप प्राप्त करून देत, म्हणजे स्वरूपाचं ज्ञान, नंतर अर्थाचं ज्ञान आणि नंतर फलाचं ज्ञान. पहिल्यांदा कळलं ज्ञानेश्वर माऊली ज्ञाने प्रत्यक्ष स्वरूपाचं ध्यान, अर्थतः सत्यता, ते नाम सत्य आहे, तेच नाम साच आहे, तेच नाम खरे. बरं, तीन वेळी का? जे भूतकाळात सुद्धा आहे, भविष्य काळात सुद्धा आहे आणि वर्तमान काळात सुद्धा, असं त्रिकालाबाधित जे सत्य आहे ते परमेश्वराचं नाम. मग म्हणाले ज्ञानेश्वर माऊलीचं घ्यायचं का देवाचं घ्यायचं?
एक तेवढी शंका आपल्या मनामध्ये कधी कधी येऊ शकते, पण लक्षात एक घेतलं पाहिजे की भक्तिशास्त्राला संत आणि भगवंत यांच्यातला भेद मान्यच नाही. तस्मिंस तज्जने भेदाभावात हे भक्तिसूत्र आहे. तस्मिन म्हणजे भगवंतात आणि तज्जने म्हणजे भगवंताच्या भक्तामध्ये भेदाचा अभाव आहे. म्हणून ज्ञानोबारायांचं घ्या वा विठ्ठलाचं घ्या वा समर्थांचं घ्या वा तुकोबारायांचं घ्या वा आणखी रामाचं घ्यावं वा आणखी कृष्णाचं घ्यावं, नाही मारुतीचं घ्यावं, कोणतंही नाम घेतलं तरी फल तेच प्राप्त होणार आहे. फक्त अंतःकरणामध्ये तीव्र भावना असावी. अशा प्रकारचं जर नाव घेतलं तर हिराबाईचं ज्याप्रमाणे अज्ञानाचं बंधन तुटलं, इहबंधन तुटलं आणि ज्ञानोबारायांच्या चरणांच्या वरती तिला सद्गती प्राप्त झाली, त्याप्रमाणे तुम्हाला आम्हालाही भगवंताच्या ठिकाणी सद्गती प्राप्त होईल. आपलं निश्चित कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आपलं निश्चयात्मिका अत्यंत निश्चयाने आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही आणि परमेश्वराच्या ठिकाणी आपल्याला सद्गती प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. उभयलोकी कीर्ती झाल्याशिवाय राहणार नाही. अंतःकरणामध्ये निष्कपट भावना उत्पन्न झाल्याशिवाय राहणार नाही आणि साधुत्व प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. नामाचा हा महिमा, नामाचा हा प्रताप प्रत्येक ज्ञान्यानी, योग्यानी, कर्मानुष्ठानी महात्म्यानी ग्रहण करावा आणि शेवटी अंततोगत्वा भक्ती करणंच आहे. त्यामुळे भक्तिप्रधान सर्व गोष्टी व्हाव्यात हाच संतांचा उद्देश, हीच संतांची सूचना आणि हाच संतांचा संदेश. जगद्गुरु तुकोबाराय तीच गोष्ट सांगतात. आ सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे, येणे तुटती बंधने बंधने, येणे तुटती बंधने. उभय लोकी कीर्ती जेणे, उभय लोकी कीर्ती जेणे, येणे तुटती बंधने. सत्य साच खरे खरे, सत्य साच खरे खरे, सत्य साच खरे, नाम विठोबाचे बरे. पंढरीनाथ भगवान की. हा हेची दान देगा देवा तुझा दिसे रंग भावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व. नलगे मुक्ती धन संपदा सत्य संग देवा सदा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व गुणी. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व गुणी.
झालेली सेवा सर्व संतांच्या चरणी अर्पण करतो, समर्थांच्या चरणी अर्पण करतो. सर्व अधिकारी श्रोते, तबलजी, आमचे संवादिनी वादक, आयोजक, नियोजक, संयोजक आमचे आदरणीय योगेश बुवा मोठ्या मनाने सेवा ऐकायला आले, त्यांच्याही चरणी विनम्र प्रणाम करतो. झालेलं जेवढं चांगलं वाटलं ते माझ्या सद्गुरूंचं, ज्या काही चुका झाल्या त्या मात्र माझ्या उदार अंतःकरणाने सर्व श्रोत्यांनी त्या पदरात घ्याव्या ही विनवणी करतो. न्यून ते पुरते, अधिक ते सरते, करून घ्यावे हे तुमते विनवितो असे, अशी प्रार्थना करतो. एकदा श्लोक गाऊया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची. उपासनीला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.
बराच वेळ टाळ्या वाजल्या, याचा अर्थ सगळ्यांना कीर्तन आवडले हा.